नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणी. मित्रांनो, ज्या मैदानाची तुम्हा सर्वांना उत्सुकता आहे ते म्हणजे हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं मैदान म्हणजे पुसेगावकरांचं हिंदकेसरी मैदान. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, त्याचबरोबर मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पुसेगाव गावातील ग्रामस्थ ज्येष्ठ नागरिक अ, संजयजी जाधव. नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कितवं वर्ष आहे आपलं हे आता?
त्या प्रथमतः सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेतो, त्यांना नमस्कार करतो आणि सुरुवात करतो. मैदान हे जवळ सत्याहत्तर वर्ष वर्षाचं मैदान आहे. ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून पब्लिकनं किताब दिलेला आहे, त्यामुळं सत्याहत्तर वर्ष आज पूर्ण होतील या मैदानाला.
हम्म. म्हणजे सत्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत. सत्तावीस डिसेंबर रोजी अ, देशातलं सगळ्यात पहिलं मानाचं मैदान पार पडणार आहे. तर कशा पद्धतीनं आता तयारी सुरू आहे? आज दिनांक आहे एकोणीस डिसेंबर. अ, जवळपास आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात अ, ड्रोनच्या की फाटीची लेवलिंग झालेली आहे, ब्लेड मारण्यात आलेले आहे, रोलिंगसुद्धा करण्यात आले आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरीची व्यवस्थाही करण्यात आली. कशा पद्धतीचं नियोजन आहे, कशा पद्धतीने अ, आयोजन नियोजन समिती असेल, तुम्ही सर्व ग्रामस्थ असाल पुसेगावकर, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आता?
ग्रामस्थ पुसेगाव या परत बैलगाडी शर्यती कमिटी, ट्रस्टी, मठाधिपती यांच्या स विचारानं एकत्र येऊन सर्वांनी मीटिंग घेऊन निर्णय घेऊन प्रत्येकाने जास्तीत जास्त आपल्या गावाचं नाव जे आहे तो पूर्वीपासूनचं आहे ते राखण्याचा प्रयत्न सर्व गावकरी करणार आहेत. आणि हे ग्राउंड जवळजवळ आम्ही जवळ दहा एक दिवस झालं तयारी करतोय. ग ग्राउंड हे कडगुणच्या ग्रामस्थांनी महाराजांच्या वाचलेली श्रद्धा म्हणून त्यांनी त्यांच्या जागा देऊन हे बांध वगैरे त्यांचं दिसतेच आपल्याला फो फोडलेले आहेत, लेवल केलेले आहेत. कडगुण काटकरवाडीचे ते ग्रामस्थ आहेत, लेवल केलेले आहे,
मित्रांनो, कडगुण अ, काटकरवाडी ग्रामस्थांचे आम्ही सुद्धा विशेष आभार मानतो की एवढ्या मोठ्या सोहळ्यासाठी ते सहभागी होत आहेत. त्यांची अ, शेतजमीन असेल ती ह्या धावपट्टीसाठी त्यांनी दिलेली आहे.
दिलेले आहे.
गुण आणि काटकरवाडी ग्रामस्थांचे खरेच विशेष आभार आहेत. अ, परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे.
हो.
त्याचबरोबर बाबा, अ, काय सांगाल, आता जवळपास किती फाट्या आहेत मैदानामध्ये?
आत्ता आम्ही प प्रत्येक ह्याची प पंधरा फुटाची अशी एक फाटी धरली, पंधरा फाट्या पूर्ण आहेत.
पंधरा फाट्या पूर्ण आहेत. आणि आता कशा पद्धतीने आपण पहिल्यांदा अ, जो व्हिडिओ पाहिला त्यावेळेस अ, मैदानाची तयारी म्हणजे मार्किंग करून त्याची आखणी सुरू होती. आता कशा पद्धतीने मैदान तयार होत आहे, काय झालं आता ते मागच्या चार दिवसामध्ये काय तयारी करण्यात आली?
आता मैदान शेवटच्या स्टेज, मागच्या चार पाच दिवसापूर्वी जे लेवलिंग, बांध फोडणे, परत तुमचं ग्राउंड आखणे हे केलं. तिथून ते झाल्यानंतर पूर्ण अगदी मापानं एक भूमी अभिलेखामधले कर्मचारी येऊन त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली ग्राउंड आखणी केली. बरोबर तंतोतंत प्रत्येक फाटी येईल, म्हणजे त्याची रुंदी लांबी म्हणजे सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
त्या पद्धतीने सगळं सर्वे करण्यात आलंय, व्यवस्थित करण्यात आलंय.
हो,
निकाल रेष आणि खाली सुट्टीची रेष कधी होईल तयार,
ते आम्ही त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी ते पूर्ण करणार.
म्हणजे पूर्ण मापा टाकून,
कारण आत्ता कसं आहे, लेवल करणे, पाणी मारणार, परत त्याच्यावर रोलर फिरवणार, त्या वाहनांच्याकडून परत मोजली जाऊ नये म्हणून ते थांबवलेले आहे.
म्हणजे ते त्या तासात तो जो तास मारला जातो तो बुजू नये यासाठी त्यांनी काळजी घेतलेली.
हो, मोजू नये म्हणून ते थांबवलेले आहे.
आता आज सकाळपासून काय काम करण्यात आले? फाटीवरती पाणी पण मारण्याला दिसून येतंय.
हो, आज सकाळी पाणी मारायचं प्र चालू केलेलं आहे. पाणी मारलं की परत रो रोलिंग करणार आहे. खाली ग्राउंड ग्राउंड झाल्यानंतर जिथं बैलगाडी सुटते तिथं महाराजांचं पोस्टर किंवा हे लावण्याची जे सी पीकडून ते उभं करायचं चाललेलं आहे.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बॅनर जे असतं, म्हणजे आम्ही नेहमी महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यतीला जात असतो, मात्र पुसेगावमध्ये सुट्टीच्या ठिकाणी जेवढं मोठं बॅनर लागतं ते आजपर्यंत आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहिलं नाही. भव्यदिव्य असा मोठा बॅनर तिथं लागणार आहे. त्याच पद्धतीची तयारी करण्यात आली, त्या पद्धतीचं एम एसचं एम एसचं स्टँडसुद्धा तयार करण्यात आले लोखंडी.
ते
किती बाय कितीचा बॅनर असेल महाराजांचा? वीस बाय शंभर फुटांचा बॅनर असणार आहे. त्याचबरोबर दोन्ही बाजूला मैदानाच्या साईडला जे पिलर उभे करण्यात आलेले आहेत ते कशा पद्धती कशासाठी उभे?
ते लाईटचे टावर आहेत, त्याच्या शेजारी जो पिलर दिसते अठरा फुटाचा एक आणि दहा फुटा, तो कॅमेऱ्यासाठी शूटिंग कॅमेऱ्याच्यासाठी ते केलेले आहेत.
लाईटचे टॉवर
त्याच्या शेजारी जे आहे तो लाईट लाईट दोन्ही बाजूला सहा, इकडं सहा आणि इकडं सहा असे लाईटचे टावर ठेवलेले आहेत.
मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षक येणार आहे, त्या लाईटच्या टॉवरवरती ते बसण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काय आव्हान करताल सुरक्षेच्या दृष्टीनं?
टावर्स त्यांना एवढीच विनंती करीन की लाईटच्या टावरवर कोणी बसू नये आणि त्याच्यामुळं एखादा कुठला प्रसंग घडू नये म्हणून आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं, ट्रस्टीच्या वतीनं त्यांना हात जोडून विनंती करतो की लाईटच्या तिथं कोणताही प्रकार घडेल असं त्याच्यावर कुणी जाऊ नाही बसाय.
काळजी घ्या.
त्यांच्यासाठी आठ सातशे सातशे फुटाच्या बाल्कनी दोन्हीकडे केलेल्या आहेत.
दोन्ही साईडला सातशे सातशे फुटाच्या भव्यदिव्य अशा बैठक व्यवस्थेची बाल्कनी करण्यात आलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा, इतरत्र कुठेही थांबू नका असं आयोजकांच्या वतीने सांगण्यात येते. आता बक्षिसाचं स्वरूप तर सगळ्यांना माहीत झाले महाराष्ट्राला, त्याचबरोबर अकराशे नव्याण्णव गाड्या घेतल्या जाणार आहेत.
माहीतच आहे.
आता नोंद कुठपर्यंत आली, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय नोंदीच्या संदर्भामध्ये? आपल्या समवेत नीतिराज जाधव आहेत. नीतिराजजी, कशा पद्धतीनं आता नोंदीचा प्रतिसाद भेटतोय? देशातलं सगळ्यात पहिलं मानाचं परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं पावन झालेलं हे मैदान आहे.
हिंदुस हिंदुस्थानातलं पहिलं हिंदकेसरी किताबाचं मैदान आहे, त्यामुळे आता कसा प्रतिसाद आहे, किती नोंद झाली?
नोंद साधारणतः साडेचारशे पाचशे गाड्याची नोंद ह्या दोनच दिवसात झालेली आहे. पंधरा तारखेपासून जर म्हटलं तर मागच्या दोन दिवसात वडकी झाल्यानंतर बरीच नोंद झालेली आहे.
मित्रांनो, हिंदकेसरी का म्हटलं जातं तर दोन दिवसातली नोंद आपल्याला खूप काही सांगून जाते.
हम्म.
आता कधीपर्यंत अकराशे नव्याण्णव गाड्या होतील?
दोन तीन दिवसातच संपल, परंतु ज्या दिवशी अकराशे नव्याण्णव आम्ही ठेवलंय प पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, पण त्याच्या आधी झालं तर बंद करून टाकणार.
पण त्याच्या अगोदर झालं तर मित्रांनो, त्याच्या अगोदरच नोंद बंद होणार आहे, त्यामुळं जास्तीत जास्त लवकरात लवकर नोंद करा, जेणेकरून लॉट काढण्यालाही विलंब होणार नाही. ज्या पद्धतीनं परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज आणि ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव यांनी सूचना केलेल्या आहेत, त्या पद्धतीनंच ते लॉट निघणार आहेत, त्याच पद्धतीने सगळं होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर नोंद करा. आणि आता बाहेरच्या राज्यातनं किंवा लांब दूरवरनं नाशिक असेल, परभणी असेल, जालना असेल, त्या भागातनं काही गाड्या नोंद झाल्यात का?
झालेत झालेत तर जालना वगैरे अगदी नाशिक सगळीकडच्या गाड्यांचे, त्र्यंबकेश्वरचा काल परवाच फोन होता.
त्र्यंबकेश्वर म्हणजे
नुसत्या गाड्याच नाही, बघायला सुद्धा तिकडून ट्रेन वगैरे येणार, कसं ट्रेनची कशी सुविधा आहे काय ते विचारण्यासाठी फोन येतोय. दुसरी गोष्ट, नाशिकच्या तो जो छकडा आहे ते नाही, सातारा छकडा चालणार का असं तो विषय.
नाशिक नाशिक रिंगीला प परवानगी इथं पाळण्यासाठी नाही, सातारा छकडीच फक्त पळणार आहे.
हा, सातारा छकडीच फक्त पळणार आहे.
हां, फक्त सातारा छकडीला सहभाग घेता येईल असं आयोजकांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता ज्या काय लॉटच्या हे असतील त्या पद्धतीचं लॉट कधी काढले जातील किंवा काय ते सांगा.
पंचवीसला संध्याकाळी सहाला किंवा आधी बाराशे पूर्ण झाले तर त्या दिवशी आम्ही बंद करणार नोंद.
हां,
आणि सव्वीसला आरती आमची बारा वाजता असते सेवागिरी महाराजांची, हा दुपारची.
दुपारची बारा
ती झाली की एक वाजता आम्ही एक दीडच्या आसपास सुरुवात होईल, एक चार वाजेपर्यंत ते सर्व चॅनेलवरती लाईव्ह दाखवणार आहे की.
सगळ्याच चॅनलवरती, म्हणजे जे यूट्यूबचे चॅनल आहेत त्या सगळ्याच चॅनलवरनं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे लॉटचं.
आणि त्याच्यानंतर व्हॉट्सअपला पी डी एफद्वारे पण ते सांगण्यात येईल, शेअर करण्यात.
ज्या पद्धतीनं वडकीचं हिंद केसरी मैदान झालं, त्यांनी ज्या पद्धतीने लॉटची मांडणी केली होती कागदावरती, नाव असेल, पावती क्रमांक असेल, त्याच पद्धतीचे मांडणी, पावती नाव राहणार नाही.
नाही, आमचं पावती पावती नंबर फक्त असेल, नाव नाही करणार का ते बऱ्याच जणांचे पैरे वगैरे छुपे असतात, ते काय आम्ही ओपन करणार नाही.
बरं, मग फक्त पावती नंबर असेल आणि तास क्रमांक असेल, गट नंबर, त्याच पद्धतीचं P D F P D F करून प्रिंटिंग करण्यात आले का?
हा, पावती नंबर आणि तास नंबर आणि गट गट नंबर असेल. त्याच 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 शेअर केलं. हा हा
क्रमांक, तास क्रमांक आणि पावती नंबर अशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेले.
हो हो
अजून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
नोंद लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. नोंदीसाठी अगदी आम्ही दहा ते बारा नंबर दिले, त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं नोंदला कसली अडचण नाही. तुम्ही लगेच पेमेंट पाठवल्यानंतर लगेच तुम्हाला पावतीचा फोटो लगेच व्हॉट्सअपला दिला जाईल. आणि जास्त करून आम्हाला प्रेक्षकांना सांगणं आहे की प्रेक्षकांनी थोडीशी शिस्त पाळावी, कारण मागच्या वर्षी प्रेक्षकांमुळे जो टॉवर होता तो पडल्यामुळे आम्हाला बराच प्रॉब्लेम झाला आहे.
लाईव्हच्या संदर्भामध्ये.
हां, लाईव्हच्या संदर्भात, कारण लाईव्हवाल्याचं ते स्टेज पडलं, पुन्हा ते परत निकालात मग आम्हाला ते बघताना अडचणी आल्या. त्यामुळं
मित्रांनो, आयोजक ज्या पद्धतीने सूचना करतायत, जे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्त्वाचा घटक जो निर्णय देत असतो, ज्याच्या आधारे निर्णय दिला जातो, ते म्हणजे लाईव्हचे कॅमेरे आहेत, त्यांचे जे स्टँड आहेत, त्यांची जी बैठक व्यवस्था करण्यात आली त्याच्या आजूबाजूला सुद्धा फिरकू नका, त्यांना त्रास होईल अशा पद्धतीचं कृत्य कोणी करू नका.
नाही, निकाल रेषा आणि सुट्टीच्या तिथं पब्लिकांनी गर्दीच करू नये असं म्हणजे आम्हाला खास करून आमचं पुसेगावकरांचं आव्हान राहील.
धूळ मोठ्या प्रमाणावरती उडते, हिवाळ्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळे काय सूचना बऱ्याच जणांनी केल्या असं बाबांनी पण मला सांगितलं, त्यामध्ये काय करण्यात येणार आहे का, तसं काय नियोजन?
नाही, पाणी आता आम्ही आत्ता एकदा पाणी मारून रोलिंग चालूच आहे. दोन दिवस आधी सुद्धा पाणी मारून रोलिंग करणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त ते उडू नये ह्याची काळजी आम्ही घेणार आहे. आता शेवटी वाऱ्यावरती ह्यावरती बऱ्याच गोष्टी आहेत.
मागच्या प मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं तुम्ही निकाल रेषेच्या समोर पब्लिक थांबू नये म्हणून पाणी, कलरचं पाणी मारण्याची जी ही केली होती, ती ह्या वर्षी सुद्धा असणार आहे का?
नाही नाही, ते जरा आमच्या लक्षात आलं पुढं जास्त ओलं झाल्यानंतर बैल घसरत होते, त्यामुळे ह्या वर्षी ते नाही केलं.
बरं, त्यामुळं ह्या वर्षी नाही, कलरची व्यवस्था आणि ऑइलची व्यवस्था केलेली असेल
हां, ते ते रेग्युलर आपण जे करतो ते राहणार आहे.
त्याच पद्धतीने. बघा, मागच्या वर्षी ज्या पद्धतीने बदल केले होते मात्र
बऱ्याच वेळा काय होतं की असं म्हटलं जातं की मारहाण वगैरे होती, मारहाण वगैरे नसतं ते पब्लिकच पुसेगाव इतकं पब्लिक अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्याही अड्ड्यावर येत नाही. जो पाच लाखात ते दहा लाखाच्या वरती ते पब्लिक असते आणि मग पोरांना म्हणजे ते कंट्रोल करणं गरजेचं असतं. असं काही नाही की कुणाला जाणून बुजून मा मारायची ही असते, पण तो प्रसंग असा असतो ते पार त्याशिवाय पडू शकत नाही. तर पब्लिकांनीच तेवढं आम्हाला सहकार्य करावं की थांबू नये पुढं.
मोठ्या प्रमाणावरती मोठ्या प्रमाणावरती पब्लिक येत असतं. यात्रा उत्सव आहे, डॉग शो आहे, त्याच जोडी त्याच जोडीला देशी खिलार जनावरं जे आहेत त्यांचं प्रदर्शन आहे, खरेदी विक्रीचा मोठा बाजार भरतो, त्यामुळं महाराष्ट्रभरातील नागरिक इथे येत असतात, मोठ्या संख्येने बघ्यांची गर्दी होते. तर जे ज्यांना अनुभव नाही बैलगाडी शर्यतीचा त्यांना थोडेसे नियम अटी पाळावे, ज्यांना अनुभव आहे त्यांनी स्वतःची काळजी घेऊन सर
महत्त्वाचं म्हणजे आपापल्या जबाबदारीवरती प्रेक्षकांनी ते बघावं, कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. बैल अतिशय म्हणजे पूर्ण आता आम्हाला तर असं कळलं की हरियाणाची पण एक दोन जोड्या येणार आहेत असं म्हणजे त्यांचं फोन वगैरे झालेत.
म्हणजे
एवढ्या लांबून माणसं येतात तर कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळे पब्लिकला एकच आहे की शिस्त पाळा आणि आपापल्या जबाबदारीवरती बघा. आम्ही ॲम्ब्युलन्सची ह्याची सोय केली, पण शेवटी देवस्थानला किंवा आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत मदत करण्याच्या.
बरोबर,
आपल्या आपल्या जबाबदारीवरती बघा, योग्य आणि चांगलं ग्राउंड व्हावं ह्याच्यासाठी निश्चित आमचे प्रयत्न राहतील.
प्रयत्न असे राहतील. आपल्या समवेत सुशांत जाधव आहे.
सुशांत.
सुशांत जाधव, काय काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून? तयारी कशी सुरू आहे, कुठपर्यंत कुठल्या टप्प्यामध्ये तयारी आलेली आहे?
अ, तयारी तर तुम्ही मागल्या तीन दिवसापूर्वी आला तेव्हा बघून गेलेलाच आहे.
बऱ्याच सुधारणा झाल्यात, जवळपास सत्तर टक्के तयारी पूर्ण झाली.
अ, बऱ्याच सुधारणा अ, बऱ्याच सुधारणा झाल्या. त्या ट्रॅकचं तुम्ही मगाशी विचारलं, ट्रॅकचं जवळजवळ ऐंशी टक्के काम झालेलं आहे. दोन वेळा रोलिंग झालेलं आहे, दोन वेळा पाणी मारून झालेलं आहे. आणि शेवटचे जे आदल्या दिवशी लॉट काढणार आहे त्या दिवशी आम्ही फायनल त्याच्यावर फिनिशिंग मारणार आहे.
बर,
तीनशे तीनशे फूट गॅलरी आणि बॅरिगेड सातशे सातशे फूट आहे.
सातशे सातशे.
हा. आणि त- ह्याच्याच बरोबर दुसरं की आमच्या ट्रस्टीनं गेल्या वेळी दोन स्क्रीन होत्या, ह्यावेळी आणखीन तीन, म्हणजे एकूण पाच स्क्रीन केलेले आहेत, जेणेकरून इथं गर्दी होऊ नये, रिक्षा डिवाइड व्हावं, इथं गर्दी होऊ नये.
हम्म. प्रेक्षक डिवाइड अहो मैदानाच्या अपोजिट साईडला स्क्रीन लावल्या जातील विरुद्ध.
अपोजिट साईडला म्हणजे जिथं कुठं आम्हाला मोकळं गावाला टेकडीवर प्रेक्षक बसावं आणि तिकडंच ती पब्लिक आटून राहावं, त्याच्यासाठी ती केलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर. किती स्क्रीन आहेत साधारणतः?
टोटल पाच स्क्रीन आहे, मैदानावर दोन आणि मैदान सोडून एक अं, तीन स्क्रीन आहेत.
मैदान सोडून लांब म्हणजे ज्या पद्धतीने गर्दी होणार नाही, गर्दीला कंट्रोल करता यावं म्हणून
आमचा असा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त पब्लिक ग्राउंडकडे किंवा निकाल रेषेपासून येतात, तिथंच जर बसलं तर तो पुढचा संयोजकांचा जो आमचा त्रास आहे तो कमी होऊन जाईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं गाडी मालकासनी एक आव्हान आहे की जेव्हा पाच सात किंवा दहा गट खाली एकदम जातील, पहिला फेरा सुटल्यानंतर त्याच्या मागं जी पब्लिक जातं किंवा सुट्टी मेकर जाते त्यांनी बाहेरनंच यायचं.
साईड नाही,
काय यायचं तर आपल्याला मैदान उरकायचे म्हणून बाहेर यायचं.
बरोबर
मैदान मोठं आहे, मैदान उरकावं आणि प्रेक्षकांनीच प्रेक्षकांसाठी जे करायचे काय आहे, ती मधनं येणार, पुन्हा एखादा फेरा थांबला जाणार, त्याच्यानंतर अंधार पडणार.
बरोबर बरोबर.
ही अंधाराच्या आतच सहा वाजता फायनल घेण्याचं ट्रस्टीनं सांगितलेलं आहे, तो प्रयत्न करणार.
बा बाराशे गाडी दिवसभरात पळवणं म्हणजे जोक नाही, ते पुसेगावकर सगळ्या मुलांच्या ह्यानं होत असतं.
आणि पंधरा तारखेला जी अं, ह्याची तयारी म्हणजे सुरुवात झालेली आहे अं, आपली नोंदणीची, ती पंधरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत नोंद आहे. पण पंचवीस तारखेची कुणी वाट बघू नका, अकराशे नव्याण्णवला ती गाडी फायनल जर झालं की ती बंद करण्यात येणार आहे, त्यामुळे कुणी सुद्धा
त्याच दिवशी
आता सध्या आता सध्या साडेचारशे ते पाचशे प्लस गाड्यांची नोंद
वाट बघू नका.
झालेली.
झालेले आहे.
झालेली आहे, त्याच्यामुळे पंचवीस तारखेची वाट बघू नका, वेळ असेल तर लगेच नोंद करा. आणि त्याचबरोबर सुट्टीचं कसं असणार आहे खाली कॅमेऱ्याचं?
अं, सुट्टीच्या ठिकाणी आपण ती पाईप टाकणार आहे. सुट्टीचं म्हणजे अं, बाय तर ती गाडी बाद करण्यात येईल. मुळातच पहिला तो कॅमेरा बघून खालचा वर निकाल देण्यात येणार आहे.
वर निकाल देण्यात आहे. सेमीफायनल फायनलला ड्रोनची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हा,
अजून काय सूचना असतील ते करा. अजून मुलाखती होत राहणार आहेत, अजून एक मुलाखत होणार आहे मित्रांनो. किती ठेवण्यात आलं? बऱ्याच जणांचे पहिल्या मुलाखतीच्या खाली प्रश्न.
पल्ला नऊशे वीस आहे.
हा, नऊशे वीस आहेत. आणि अनेक तुमच्या ज्या शंका होत्या त्या पहिल्या मुलाखतीमध्ये दूर झालेल्या आहेत, त्यामुळे चर्चावरती चर्चा करणे योग्य नाही. अजून काही प्रश्न असतील बैलगाडी चालक मालकांचे तर निश्चित या मुलाखतीच्या माध्य माध्यमातून खाली कमेंट करा, ते पुढच्या ते पुढच्या मुलाखतीमध्ये आपण ते प्रश्न घेऊ, त्या प्रश्नांचं निरसन होईल.
नाही, प्रशांत दोघांचं काय उदय.
मात्र मात्र तुम्ही प्रामुख्यानं लवकरात लवकर नोंद करा. आपल्या समवेत पुसेगावचे ग्रामस्थ आहेत प्रशांत जाधव आहेत. नमस्ते दादा, काय सूचना कराल तुम्ही बैलगाडी चालक मालक प्रेक्षक असतील त्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
नमस्ते. बैलगाडी मालकांना आम्ही एवढीच विनंती करू की आम्ही सत्तावीस तारखेला सकाळी लवकरात लवकर उपस्थित राहून आम्ही सकाळी सात वाजताच पहिला फेरा खालून सोडणार आहे. तरी आमची एवढीच विनंती राहील बैलगाडी मालकांना, ज्यांचे ज्यांचे गट अगोदर निघतील त्यांनी लवकरात लवकर उपस्थिती लावून सातच्या आतच हजर राहावे इथं, कारण की आम्ही सातला पहिला फेरा सोडणार म्हणजे सोडणारच
सातला पहिला फेरा पाळणार म्हणजे पाळणारच आहे.
पळणारच.
त्याच्यामुळं आणि पंचवीस तारखेची कुणीही वाट बघू नये. पंचवीस डिसेंबरची जर आपल्याला गाड्या नोंदवायच्या आहेत तर आत्ता म्हटलं तरी लगेच नोंदवा. बाईट बघताय तुम्ही, नंबर तुमच्याकडे उपलब्ध आहेत. तब्बल बारा नंबर जाहीर करण्यात आलेले आहेत आयोजन कमिटीच्या वतीने. अजून काय आव्हान करताल?
प्रेक्षकांना एवढंच आवाहन करू आम्ही की ग्रामस्थांना, कमिटीला सहकार्य करावं आणि प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवरती मैदान बघावं आणि प्रेक्षकांनी निकाल रेषेपासून शंभर फूट पाठीमागं उभं राहावं, म्हणजे निकाल द्यायला बैलगाडींना अडचण होणार नाही कुठलीही, कारण एवढ्या लांबून बैलगाडी येणार, या स्पर्धेत सहभागी होणार, त्यांचं नुकसान होऊ नये, एवढीच आमची विनंती आहे.
बरोबर, एवढे बरोबर. आपल्या समेत पुस पुसेगावचे ग्रामस्थ आहेत सुरज जाधव आहेत. सुरज दादा, काय सांगाल, खाली सुट्टीचे कशा पद्धतीने तुम्ही ग्रामस्थांनी नियोजन केले, काय सूचना कराल जे नवीन बैलगाडी चालक मालक आहेत किंवा जुने आहेत दोन्ही?
आपली बैलगाडी जिथून स्टार्ट होणार सुट्टीचा, अ, जिथं आपली पट्टी राहणार लोखंडी, त्याच्या पाठीमागून आपण सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की त्या बा- पाठीमागून आपण सर्व बैलगाड्या सोडणार आहोत. तिथं काय होतंय, वरच्या साईडून प्रत्येक बैलगाडीसोबत दहा पंधरा वीस लोक येतात आणि मग तिथं गोंधळ होतोय खरा.
जागा अपुरी,
अनावश्यक गर्दी होते,
जागा अपुरी पडती किंवा तिथं जास्त एका गोष्टीत लिमिट आहे ना, किती जागा असली तरी तुमच्याबरोबर पन्नास साठ पन्नास साठ जर लोक येत गेली तर तिथं
जागा अपुर
विनाकारण अनावश्यक गर्दी होते.
खाली गोंधळ होतं. मग त्या गोंधळात काय होतंय, आपण ज्यावेळेस हिंदकेसरी किंवा भारतातलं पहिलं मैदान ज्या ठिकाणी म्हणतोय तेव्हा आमची पण तेवढी जबाबदारी राहते की कुठल्या बैलगाडीवर अन्याय होऊ नये किंवा एखादा बैलगाडी पुढं एखादी बैलगाडी मागं सुटू नये, म्हणून आमची कमिटी एवढी दक्ष असते की एक रेषेत बैलगाड्या सुटाव्यात. त्यावेळी बैलगाडीसोबत आलेली माणसं थोडा गोंधळ करतात.
लिमिटेड माणसं यावीत अशी म्हणणं आहे का तुमचं?
हां, वरून येताना लिमिटेड माणसं जी बैलाला धरण्याला आवश्यक आणि ड्रायव्हर एवढीच माणसं यावेत, त्यांच्याबरोबर जे चेरप करायला माणसं मागून येतात त्याच्यात मग बैलगाड्या चाळवाचाळवी होती.
सोडण्याला धरण्याला. बरं.
मग तशा बैलगाड्या तर आम्ही बादच करणार जे रेषेच्या पुढं असतील. दुसरी गोष्ट की मग पुन्हा नाव खराब केलं जातं की मग मारहाण होती कमिटीकडून किंवा असं होतं. तर आमचं म्हणणं हेच असतं की कुठल्या बैलगाडीवर अन्याय होऊ नये म्हणून तेवढी आम्ही दक्षता घेत असतो आणि मग ती बैलगाडी मालकांनीही त्याची जरा काळजी घेतली पाहिजे.
मित्रांनो, आपण पाहत आहोत भारतातल्या सगळ्यात पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान आहे त्याची मुलाखत. त्या आयोजकांकडून वेळोवेळी वेगवेगळ्या सूचना येत आहेत, त्या सूचनांचं पालन करा. ज्यावेळेस आपण गट असेल, सेमी असेल किंवा फायनल असेल, यावेळेस तासातनं जात असताना अनावश्यक गर्दी टाळा. जी लिमिटेड लोक आहेत, सुट्टी मेकर असेल, चालक असेल, तेवढीच फक्त खाली जाऊ द्यात. सुट्टीच्या ठिकाणी अनावश्यक गर्दी होणार नाही, जेणेकरून एका दुसऱ्या बैल मालकावरती अन्याय होणार नाही. यासाठी सगळ्यांनी सतर्कता बाळगा. तर ग्रामस्थ आहेत उदय जाधव. दादा, काय सांगाल, ह्यावेळेस तुम्हाला आव्हान आहे, मागच्या वर्षी एक हजार गाडी होती, ह्यावेळेस अकराशे नव्याण्णव म्हणजे जवळपास दोनशे गाडी वाढ झाली आहे गाडीची, तर काय सांगाल?
आमचं म्हणणं असं आहे की बाराशे गाड्या आहेत त्या आम्हाला त्या प- ह्याने आम्हाला कवर करायचं आहे मैदान. त्यासाठी लवकरात लवकर येऊन सहकार्य करावे आणि खाली वर जाता येताना आम्हाला सहकार्य करावे. आमच्याकडून कुठला त्रास तुम्हाला द्यावायचा नाही, पण कसं आहे सांगू का, शेवटी पब्लिक असतं, मारहाण होती, इकडं तिकडं चालतं, माणूस ह्याचा गैरसमज करतायत. मागच्या दोन तीन मैदानापासून आम्ही ऐकत आलो आहे की पुसेगाव मैदानात जास्त मारहाण होती. आम्हाला काही माशी तुम्ही आता म्हणून आम्हाला मारहाण करू असे आमच्या अजिबात मनात नसतं, पण ते प्रवाह एवढा मोठा असतो की ती आम्हाला करावायचं गरजेचंच असतं.
भावना नसते.
त्यासाठी आम्ही आहे ना तिथं कश हे करत असतो की बाबा कोणा अन्याय होऊ नये, कोणाला काय होऊ नये, इजा होऊ नये, कोणाला काय होणार. मला सांगा विषय कसा असतो, परत एखाद्या कोणाला काय झालं त्यापेक्षा एखादी काठी मारलेली कधी बी चांगली, जीवापेक्षा एक काठी महत्त्वाची आहे.
बरोबर आहे.
असं नाही की मारहाण झालं की लगेच मारलं, उद्या आम्हाला दाखवते हे आम्हाला असं मारतात तसं मारतात. आम्हाला काय हे नाही झालं की बाबा आम्हाला मारहाण करा, आम्हाला अजिबात इच्छाच नाही. आम्ही सेवागिरी महाराजात ह्या गावात आम्ही राहतो, आम्हाला असे मारा अजिबात म्हणजे आम्हाला हीच नाही, प- आमची भावनाच नाही मारायची, पण आम्हाला आहे ना उद्या कोणाला काय हो ह्यासाठी आम्हाला मारहाण करावी लागते.
भावना नाही तुमची मारहाण. हं. बरोबर आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं थोड्याशा उपाययोजना आणि गर्दी कंट्रोल करत असताना कुठंतरी अ, थोडंफार अ, पुढे मागे सरका म्हणावं लागतं, त्यामुळं तुम्ही काळजी करा. अ, हा जो आयोजक वर्ग आहे हा तळमळीने सांगतोय, कारण की हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं मैदान एकदम पारदर्शक आणि वेळेत पूर्ण करायचं आहे. आता जाता जाता आपण सुशांत जाधव यांच्याकडे वळूयात. सुशांतजी, काय सांगाल, कशा पद्धतीने आपले न- आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
अकराशे नव्याण्णवच गाडी का इथं पंधरा ट्रॅक आहेत. पंधरा ट्रॅक म्हणजे दीड हजार गाड्या, दीड हजार गाड्या सुद्धा इथं येऊ शकतात. पण इथं ट्रस्टनं कमिटीनं असा विचार केला आहे, म्हणजे गा बैलगाडी मालकांचा अं, म्हणजे विचार केला आहे. काय केला आहे तुम्हाला सांगतो, संघ जर पंधरा गाडी पळून आली खालनं पुढं अडकाडकी होणार, कोणाला लागणार, हे करणार. हे आपलं हिंदकेसरी मैदान आहे, लिमिटेडच गाड्या आहेत त्या अकराशे नव्याण्णव का तर बैलगाडी मालकांचा इथे विचार केला आहे. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट अशी सांगायची होती की अं, सकाळी अगदी सहा वाजले सात वाजल्यापासून ती संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जवळजवळ शंभर दीडशे इथं मुलं असते ती. अं, राहिलं साहिलं तुम्हाला सांगतो, आमची गाडा मालक असते ती गावातली, सगळ्यांचं सहकार्य असतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ट्रस्ट असू द्या, मठाधिपती, चेअरमन यांचं सगळ्यांचं सहकार्य आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनातून हे चाललेलं आहे.
समस्त ग्रामस्थ.
तेव्हाही तुम्हाला सगळी भव्य दिव्य दिसतंय.
मित्रांनो, हे भव्य दिव्य मैदान पार पाडण्यासाठी असंख्य हात झडतायत. ट्रस्ट असेल, बैलगाडी शर्यत अ, संघटना असेल किंवा आयोजन अ, नियोजन कमिटी असेल, समस्त ग्रामस्थ पुसेगाव असतील, हे सगळे झटतायत, कारण की हे भारतातलं सगळ्यात पहिलं मोठं हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. राहून बैलगाडी चालक मालक असतील, आ- आपण सर्व असो, हे सगळे ग्रामस्थांना सहकार्य करायचं आहे. धन्यवाद. झालं बस, ओके.